सावरगावात आनंद झाला, पाटील तू बाजी कौतिका मातेला. भगवान बाबा पुत्र जन्माला, जैसा सूर्याचा प्रकाश पडला जो बाळा रे जो. शेके अठराशे अठरा वर्षात कृष्ण पंचमी श्रावण मासात, तिसरा सोमवार बाई धरीत, तिच्या उदरी अवतरले संत जो बाळा रे जो. गुडिया तोरणे लावी ती द्वारी, मंगल वाद्यात वाजे तुतारी, वाटी ती साखर पान सुपारी, तेथे धावती नरया नारी जो बाळा रे जो. हेल घाली ती त्या सुवासिनी, हळदी कुंकवाची ताटे घेऊनी, दाटी झाली से सानप अंगणी, बाळ पाहाती नेत्र भरोनी जो बाळा रे जो. तुम्ही नका म्हणू सध्या पाळणा म्हणायची गड्यावरच पाळी, तुम्हाला नग तुम्हाला ताण नग. नाहू घाली ती माता बाळाला, हिरवी साडी चोळी बाईला, वाटी ती सुंठ वडा सर्वाला, कुळदीपक बाळ जन्माला जो बाळा रे जो. बाराव्या दिवशी बारसे केले, दान धर्म आहेर झाले, जन्मभूमीसी भोजन दिले, आबाजी आयसे नाव ठेविले जो बाळा रे जो. सोन्याची सरी बाळा घाली ती, पायी पैंजन वाळे वाजती, कर दुडा आन मुद्रिका हाती, अंग अंगी जरीची रेशमी शोभती जो बाळा रे जो. बाळ घातले रंगीत पाळण्यात, चांदव्याला रागू चिमण्या शोभत, कौतिका माता पाळणा हलवीत, ज्योतिषे बाळाचे भविष्य सांगत जो बाळा रे जो. ब्रह्मचारी हा बाळ राहील, बंकट स्वामीचा शिष्य होईल, प्राण्याची हिंसा बंद करील, दोन्ही कुळासह जग उद्धरील जो बाळा रे जो. शेडा लावूनी तुतारी वाजती, भालदार चोपदार संगे चालती, भगवान बाबा कीर्तन सांगती, रूप पाहता नेत्र दीपती जो बाळा रे जो. राजयोगी हा बाळ होईल, भगवान गड नवा बांधील, उद्धव महाराज त्याचा पाळणा गाईल. विठाला विठाला.